दरम्यान अमित शहांबाबत संजय राऊत यांनी त्यांच्या पुस्तकातून आणखी एक दावा केलाय. राऊतांवर ईडी कारवाई होण्याआधी त्यांनी अमित शहांना फोन केला होता. मला अटक करा, पण माझ्यासाठी कुटुंबीय आणि निकटवर्तीयांना का त्रास देता, असं संजय राऊत अमित शहांना म्हणाले होते. त्यावर मुझे कुछ जानकारी नहीं, मैं देखता हूं, असं उत्तर शहांनी दिलं होतं.
तर मी अमित शहांना फोन केला रात्री 11 वाजता. गृहमंत्री आहेत, माझ्याजवळ अनेक लोक बसले होते. म्हणून नका त्यांना फोन, म्हणलं का नाही फोन करायचा मी त्यांना? त्यांना सांगतोय चुकीचं करताय तुम्ही, तुमची जी यंत्रणा आहे ती चुकीची आहे. मी त्यांना सांगितलं, त्यांनी फोन केला तेव्हा ते आधी ते नव्हते, मीटिंगमध्ये होते, पण त्यांनी चौथ्या मिनिटाला त्यांचा मला <coughs> रिटर्न कॉल आला आणि हां बोलो संजय भाई, प्रेमानं बोलो, बोलो संजय भाई आपने फ़ोन किया था. मैं बोलो हाँ अमित भाई, मैं फ़ोन इसलिए किया कि आप देश के गृहमंत्री हो, आप एक जिम्मेदार मंत्री हो, नेता हो, ये जो चल रहा है मेरे बारे में, उस बारे में मुझे आपसे कुछ कहना नहीं है, ये राजनीति है, आप मुझे जो तकलीफ दे रहे हो वो आपकी राजनीति है, लेकिन आप मुझे तकलीफ दीजिए, लेकिन मेरे लिए आप हमारे परिवार के लोग हैं जिनका कोई संबंध नहीं है, मेरे दोस्त हैं, उनके ऊपर रेड्स हो रहा है, उनको पकड़ कर लेके जा रहे हो आप, <coughs> 10-10 घंटा बिठा रहे हो, ये कौन से कानून में लिखा है, ये क्या है? मैं ये मानने को तैयार नहीं कि ये आपके मंजूरी के सिवाय हो रहा है.
दरम्यान अमित शहा यांचा फोन आल्यानंतर आशिष शेलार यांनी संजय राऊतांना फोन केला होता आणि त्याबद्दलचाही उल्लेख त्यांनी केला आहे.
शेलार यांचा फोन आला.
नक्कीच आला आशिष शेलार.
नेमकं त्या फोनमध्ये काय बोलणं झालं?
नाही नाही, मला वाटतं मग अमित भाईंनी शेलारना फोन केला, कारण मुंबईचे नेते आहेत, अध्यक्ष होते मुंबईचे, मीही मुंबईचा आहे, की बाबा असा मला असा असा संजय राऊतांचा फोन होता, त्यांच्याशी आपण जरा बोलून घ्या. मग शेलारांचा फोन आला की तुम्ही अमित भाईंशी तुमचं बोलणं झालं? मी म्हणलो, हो झालं ना, गृहमंत्री आहेत ते, असा असा इश्यू आहे. नाही मला अमित भाई म्हटले जरा संजय राऊतांशी बोलून घ्या तुम्ही, ते चिडलेले आहेत. मी म्हणलो हे असं असं याच्या संदर्भात माझं बोलणं झालेलं आहे आणि मी या मताचा आहे की मला त्रास द्या, मी समर्थ आहे, मला फासावर लटकवा, मला फासावर लटकवा, बोलत आहे, मला फासावर लटकवा, पण तुम्ही कारण नसताना इतरांना त्रास देऊन तुमचा कंडू शमवू नका, मी तुमच्याशी लढायला समर्थ आहे.